भयंकर अशा गरमीमध्ये घरच्या घरीच गाड्यावरच्या सारखा थंडगार जर बादाम शेक घरीच प्यायला मिळाला तर वाह क्या बात है. नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण गाड्यावर मिळतो अगदी तसाच परफेक्ट बादाम शेक घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. बघा, बादाम शेक करण्यासाठी इथे मी पंचवीस बादाम घेतली आहे. वजनी तीस ग्रॅम एवढी ही बादाम आहे. तर ही बादाम आपल्याला भिजवून घ्यायची आहे पूर्ण रात्रभर. पण जर तुम्हाला वेळ नसेल तर दोन तास आधी गरम पाण्यामध्ये ही बादाम भिजवून घेतली तरी काही हरकत नाही. तर बघा, पूर्ण रात्रभर ही बादाम मी पाण्यामध्ये भिजवून घेतली. आपली बादाम खूप मस्त अशी भिजलेली आहे, मस्त अशी फुललेली आहे. तर आता गाड्यावर बादामची साल काढतात म्हणून या बादामची साल इथे मी काढून घेणार आहे. पण तुम्हाला जर बादामची साल नसेल काढायची तर नाही काढली तरी काही हरकत नाही. तर बघा, सगळ्या बादाम इथे मी सोलून घेतलेले आहेत. आता ह्या बाजूला ठेवूया. बादाम शेक करण्यासाठी इथे मी अर्धा लिटर न तापवलेलं दूध घेतलं आहे. तर आता यातलं पाऊण वाटी दूध आपण बाजूला काढून ठेवूया. बादाम शेक करण्यासाठी तुम्ही पॅकेटचं दूध किंवा गाईचं दूध किंवा गरम करून साय काढलेलं दूधसुद्धा वापरू शकता. आता ह्या ज्या बादाम आपण भिजून घेतले आहेत त्याची आपल्याला एकदम बारीकसर अशी पेस्ट करायची आहे. तर यामधल्या पाच ते सहा बादाम बाजूला काढून ठेवायचे आहेत आणि बाकीच्या बादाम मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घालून बाजूला काढून ठेवलेलं जे दूध आहे ते दूध याच्यामध्ये टाकायचं आहे आणि बादामची एकदम बारीकसर अशी पेस्ट करून घ्यायची आहे. बघा, बादाम शेक करण्यासाठी बादाम भिजवून घेणे आवश्यक आहे. बादामची पूड घालून आपण हे बादाम शेक नाही करू शकत. तर बघा, दूध घालून मिक्सरवरती मी अशा पद्धतीची एकदम बारीकसर अशी पेस्ट मिक्सरवरती करून घेतली आहे. आता ही जी बादामची पेस्ट आहे ही आपल्याला या दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. जर जे पातेल्यामधलं दूध आहे त्यामध्ये ही बादामची पेस्ट मिक्स करून घेऊया. आता आपल्या मिक्सरच्या भांड्याला बरीचशी बादामची पेस्ट लागलेली आहे, तर ती काढण्यासाठी यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे भांडं व्यवस्थित असं विसळून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकल्याने काही फरक पडत नाही. आता आपण जे पाच ते सहा बादाम बाजूला काढून ठेवलेल्या होत्या त्याची मी सुरीने अशा पद्धतीने पातळसर असे काप करून घेतले आहेत. बादाम शेकमध्ये इथे मी पाव कप साखर म्हणजे वजनी पन्नास ग्रॅम एवढी साखर घातली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ह्या सगळ्या वस्तू मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता गाड्यावरच्या सारखं एकदम परफेक्ट आणि क्रीमी आपलं बादाम शेक व्हावं त्यासाठी आपण याच्यामध्ये घालणार आहोत कस्टर्ड पावडर. ही व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर आहे आणि ही कस्टर्ड पावडर घरच्या घरी कशी तयार करायची याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर दोन टेबलस्पून कस्टर्ड पावडर आपण या दुधामध्ये घालून मिक्स करून घेऊया. गाड्यावर कुठलंही मिल्कशेक करताना त्यामध्ये कस्टर्ड पावडरचा वापर केलाच जातो, त्यामुळे आपल्या बादाम शेकला मस्त क्रीमी असं टेक्स्चर येतं. बादाम शेक करण्यासाठी या कढईमध्ये अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे कढई ओलसर करून घ्यायची आहे, जेणेकरून आपलं जे दूध आहे ते कढईच्या तळाला चिकटणार नाही.
आता आपण पातेल्यामध्ये जे साखर, बदामचे काप आणि बदामची पेस्ट क-, मिक्स करून जे दूध ठेवलं होतं ते दूध या कढईमध्ये घालून घेऊया. कढईमध्ये बादाम शेक केल्यामुळे काय होतं, आपलं जे दूध आहे ते लवकर आटले जाते आणि बादाम शेक अगदी व्यवस्थित होतो. तर पातेल्याला लागलेली सगळी साखरसुद्धा मी याच्यामध्ये काढून घेतली आहे. आता साखर विरघळेपर्यंत हे दूध आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. साखर विरघळलेली आहे, दूध मस्त असं उकळलेलं आहे. दुधाला अशा पद्धतीची मस्त अशी उकळी आली की आपण ज्या दुधामध्ये कस्टर्ड पावडर मिक्स केली होती ते दूध या कढईतल्या दुधामध्ये घालून घ्यायचं आहे. पण टाकायच्या आधी हे दूध व्यवस्थित मिक्स करून घ्या, कारण कस्टर्ड पावडर ही वाटीच्या तळाशी जाऊन बसते. एका हाताने कस्टर्ड पावडरचं दूध या दुधामध्ये मिक्स करायचं आहे आणि दुसऱ्या हाताने विस्करणे हलवत राहायचं आहे, नाहीतर याच्या गुठळ्या होऊ शकतात. तर बघा, अशाच पद्धतीने ढवळत ढवळत मीडियम गॅसवर आपल्याला हे दूध एक सात ते आठ मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. तर बघा, सात ते आठ मिनिटे शिजवल्यानंतर आपलं बादाम शेक इथे मस्त असं तयार झालेलं आहे. मस्त घट्टसर आणि क्रीमी असं हे बादाम शेक झालेलं आहे. आता यापेक्षा जास्त घट्ट हे बादाम शेक नाही करायचं, कारण थंड झाल्यानंतर हे आणखी जास्त घट्ट होते. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि ढवळत ढवळत हे बादाम शेक पूर्णपणे थंड करून घ्या आणि नंतर दोन तास फ्रीजमध्ये ठेवून हे बादाम शेक मस्त चिल्ड असं करून घ्यायचं आहे. बघा, मस्त घट्टसर असं हे बादाम शेक झालेलं आहे. तर आता अशा पद्धतीने आपण हे थंड करून घेऊया. तर बघा, सुरुवातीला बाहेर थंड करून घेतलं आणि नंतर दोन तास फ्रीजमध्ये ठेवून हे बादाम शेक मस्त चिल्ड असं करून घेतलं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता आपलं बादाम शेक मस्त घट्टसर आणि क्रीमी असं झालेलं आहे. तर गाळ्यावरच्या सारखा फ्लेवर येण्यासाठी आपण याच्यामध्ये घालणार आहोत व्हॅनिला इसेन्स. तर जो पाव टीस्पून असतो किंवा अगदी छोटा चमचा व्हॅनिला इसेन्स आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर गाड्यावर मिळते अगदी तसंच परफेक्ट मस्त दाटसर क्रीमी आणि थंडगार असं बादाम शेक घरच्या घरी तयार आहे. सजावटीसाठी याच्यावरती थोडेसे बदामाचे काप घालायचे आहेत. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास कृपया लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. तुम्ही बघू शकता आपलं बादाम शेक किती मस्त दाटसर आणि मस्त क्रीमी असं झालेलं आहे. अगदी गाड्यावर मिळते तसं परफेक्ट हे बादाम शेक झालेलं आहे.